उन्हाळ्यामध्ये खास करून बनवल्या जाणारा पदार्थ म्हणजे लोणचं. तर तेच आपण आज बनवणार आहोत दोन वेगवेगळ्या प्रकारचे. तर मी इथे ना आंबा आणलेला आहे दोन किलो आणि हा आंबा आहे तो लोणच्याचा आहे. यामध्ये कोय तयार झालेली असते. मेच्या शेवटी शेवटी हा आंबा येतो आणि त्यानंतरच आपण याचं लोणचं घालू शकतो. तर हा पाण्यामध्ये रात्रभर भिजून ठेवलेला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेला आहे. आणि आपल्याला यावरती काही डाग वगैरे असतील ना तर ते चाकूने कट करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि मी कट करून पण घेतलेले आहेत फोडी, जशा पाहिजे तशा आकाराच्या तुम्ही फोडी कट करून घ्या. दोन किलो आंबा असल्यामुळे मी वेगळ्या वेगळ्या ठेवलेला आहे, कारण मला दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लोणचे बनवायचे आहेत. तर एक एक किलो असं वेगवेगळ्या भांड्यामध्ये काढलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला टाकायचं आहे आता मीठ. तर हे मीठ ना दोन दोन चमचे आपल्याला दोन्ही भांड्यामध्ये टाकायचं आहे. आता या भांड्यामध्ये पण टाकून घेऊ आपण दोन चमचे मीठ आणि त्याचबरोबर आपल्याला टाकायचे आहे एक एक चमचा हळद. आता व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. चमचा जे काही भांडं वापरणार आहात ना ते ओलं नाही पाहिजे, म्हणजे पाणी वगैरे नाही पाहिजे. पाणी वगैरे जर असेल ना तर आपलं लोणचं टिकत नाही, खराब होतं लवकर. तर त्यामुळे आपल्याला कोरडा भांडा वापरायचा आहे, कोरडा चमचा वापरायचा आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला ना आपल्याला एका जाळीवरती काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी जाळी घेतलेली आहे. त्यावरती हे सर्व काढून आपल्याला हे रात्रभर ठेवायचं आहे. म्हणजे जे काही पाणी यातलं निघेल ना तर ते खाली भांड्यामध्ये जमा होईल. तुम्ही भांड्यामध्ये पण ठेवलं तरी पण चालेल, पण शक्यतो असं काढलं ना की आपले जे आंब्याच्या फोडी आहेत ना त्या कोरड्या राहतात, जास्त ओल्या होत नाहीत. तर हे दोन्ही वेगळ्या वेगळ्या जाळीवर मी काढून घेते.
नमस्कार, मी सोजया जाधव, तुम्ही पाहत आहात Jayache Vlog. यापूर्वीही मी लोणच्याचा एक व्हिडिओ बनवलेला होता आणि आताही मी लोणचंच दाखवत आहे. तर दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारचं मी आज तुम्हाला लोणचं दाखवणार आहे. एक लोणचं दाखवणार आहे ते आंबट, तिखट आणि गोड या चवीचं. एक किलोचं प्रमाण आहे आणि खूप छान सोपी रेसिपी आहे. खूप आवडीने सर्वजण खातात. काल आपण आंब्याच्या फोडी केल्या होत्या आणि त्याला हळद मीठ लावून ठेवलं होतं पूर्ण रात्रभर आणि आज दुपारपर्यंत आंब्याच्या फोडी चाळणीवरती काढून ठेवलेल्या होत्या, व्यवस्थित झाकून ठेवलेल्या आहेत. आणि आता मी मसाला तुम्हाला दाखवत आहे, काय काय सामान लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर इथे मी सर्व मसाला वगैरे व्यवस्थित काढून घेतलेला आहे. आणि
तर लोणच्यासाठीचा मसाला काढलेला आहे. दोन चमचे हळद घेतलेले आहे मी, तीन चमचे घेतलेले आहे जिरे, तीन ते चार चमचे घेतले आहे मोहरीची डाळ, तीन ते चार चमचे घेतलेला आहे मोहरी, चार चमचे घेतलेला आहे मीठ, एक चमचा घेतलेला आहे मी मेथी दाणे, एक चमचा घेतलेला आहे हिंग, दालचिनी घेतलेली आहे दोन इंच, काळी मिरी घेतलेली आहे आणि लवंग घेतलेले आहे सात आठ सात आठ.
आता माझं हे लाल तिखट जे आहे ना ते जास्त तिखट नसल्यामुळे मी चार चमचे घेतलेलं आहे. तुमचं कमी तिखट असेल तर जास्त घ्या किंवा जास्त तिखट असेल तर थोडं कमी घ्या आवडीप्रमाणे. पाव किलो घेतलेला आहे गूळ, तुम्ही आणखी पन्नास ग्रॅम इथे आवडीप्रमाणे वाढवू शकता. हे एक किलोचं प्रमाण आहे. मसाला तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
सर्व मसाले तुम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत, भाजून थंड करून घेतलेले आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्सरवरती वाटून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते.
मग अशी दाखवल्याप्रमाणे जिरे आणि ही मोहरी आहे, अख्खी मोहरी आणि हे सगळे ड्राय मसाले जे आहेत ना ते सर्व भाजून थंड करून जाडसर मिक्सरवरती वाटून घेतलेले आहेत. त्याचबरोबर थोडंसं मीठ पण मी भाजून घेतलेलं आहे, मोहरीची डाळ पण भाजून घेतलेली आहे. इथे जे कढईमध्ये तेल आहे ना ते पाव किलो आहे आणि हे सर्व मसाले आहेत. तर आधी छान असं तेल कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. धूर निघेपर्यंत आपल्याला तेल गरम करायचं आहे. हे बघा धूर निघत आहे म्हणजे आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. गॅस बंद करून मी कढई खाली काढून घेतलेली आहे आणि दोन मिनिटांनंतर मी यामध्ये मोहरीची डाळ जी भाजलेली आहे, थोडीशी हलकीशी भाजलेली आहे ती टाकत आहे. आणि थोडंसं तेल आपल्याला गरम पाहिजे, एकदम पण थंड नाही झालेलं पाहिजे. त्याचबरोबर मोहरी जी अख्खी मोहरी होती ना ती पण टाकलेली आहे, हिंग पण टाकलेलं आहे, कारण या तेलामध्ये हे छान मसाले असे आपले परतले गेले पाहिजे. आपण लोणच्यासाठी जेवढे काही मसाले काढले होते म्हणजेच की अखंड मसाले किंवा जे भाजून मिक्सरवरती वाटलेले मसाले ते सर्व एका एका वेळेमध्ये या तेलामध्ये टाकायचे आहेत. खूप गरम तेल असेल त्यावेळेस आपल्याला मोहरीची डाळ टाकायची आहे किंवा मोहरी टाकायची आहे, कारण मोहरीला आणि डाळीला जरा वेळ लागतो तळण्यासाठी, त्यामुळे. आणि त्यानंतर आपल्याला पावडर जे काय आहेत ना म्हणजे जसं की हळद, तिखट हे टाकायचं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे तिखट. तेल ना बऱ्यापैकी आता रूम टेम्परेचरला आलेलं आहे पण गरम आहे, त्यावेळेस आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट. लाल तिखट व्यवस्थित मिक्स करायचं. खूप जर तेल गरम असेल आणि तिखट टाकलं ना तर ते लगेच करपलं जाईल. आता टाकायचे आहे आपल्याला यामध्ये हळद आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि हे तेल ना पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हे लोणच्यावरती टाकायचं आहे. आता ते पहिल्या लोणच्यासाठी, हे दुसऱ्या लोणच्यासाठी दोनशे एम एल एवढं मी तेल इथे घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये गरम करायला ठेवत आहे आणि धूर येईपर्यंत आपल्याला हे तेल गरम करायचं आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता आपण बघूयात, काल आपण हळद मीठ लावलं होतं ना आंब्याच्या फोडीला, त्या बघूयात. खूप पाणी सुटलेलं आहे आणि वेगळ्या वेगळ्या जाळीमध्ये ठेवलं होतं मी. हे बघा किती पाणी निघालेलं आहे. आणि ना मी प्लेट ठेवली होती कारण जाळी ना खाली पाण्याला टच झाली असती आणि पाणी परत त्या फोडीमध्येच राहिलं असतं, म्हणून मी अशी प्लेट टाकली आणि पूर्ण पाणी असं निघालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, खूप असं पाणी निघालेलं आहे. आता ह्या फोडी आहेत ना मी ह्या मोठ्या कुंड्यामध्ये काढून घेते.
तुम्ही पाहू शकता आंब्याच्या फोडी पण आपल्या बऱ्यापैकी सुक्या आहेत, कारण आपण याला जाळीवरती काढून ठेवलं होतं. आता यामध्ये आपण टाकूयात बारीक कट केलेला गूळ. गुळाच्या जागेवर तुम्ही गुळाची पावडर पण टाकू शकता किंवा मग साखर पण टाकू शकता. जेवढा गूळ घेतलेला आहे तेवढीच आपल्याला साखर पण घ्यायची आहे. तेलामध्ये जे काही मसाले वगैरे टाकले होते ना ते पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला आंब्याच्या फोडीवरती ते टाकून घ्यायचे आहेत. गरम किंवा कोमट आपल्याला आंब्याच्या फोडीवरती टाकायचे नाही आहेत. तसं जर केलं ना तर आपलं लोणचं लवकर खराब होऊ शकतं, कारण त्यामध्ये वाफ तयार होते आणि त्याने पाणी सुटू शकतं. तर व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचं आहे हे. आणि हे तुम्ही रात्रभर असंच झाकून ठेवू शकता आणि नंतर दुसऱ्या दिवशी बरणीमध्ये भरू शकता किंवा चार पाच तासासाठी पण ठेवू शकता. तर मी ही थोड्या वेळासाठी हे असंच झाकून ठेवणार आहे दुसरं लोणचं करेपर्यंत. आता मी दोन चमचे तेल एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे, ते छान असं गरम करून घेतलं. त्यामध्ये हिंग टाकलं आणि मोहरीची डाळ टाकलेली आहे. तेल गरम झालेलं असल्यामुळे मोहरीची डाळ यामध्ये छान अशी तळल्या जाईल. आता ह्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता इथे एक मी दुसरं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व मसाले आपल्याला मिक्स करायचे आहेत. इथे मोहरी घेतलेली आहे, भाजून थंड करून जाडसर वाटून घेतलेले आहे मी. त्याचबरोबर जिरे पण जाडसर वाटून घेतलेले आहेत. इथे घेतलेले आहे हळद, लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आपले सर्व मसाले म्हणजे लवंग, दालचिनी, काळे मिरे हे सर्व घेतलेले आहे. मीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार साखर घेतलेली आहे एक चमचा. त्याने ना आपले आंब्याची जी फोड आहे ना ती कडक राहते, अशी गुळगुळीत होत नाही. हे सर्व व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊ किंवा हाताने मिक्स करून घ्या. मसाला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला आंब्याच्या फोडी या मसाल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाला तसा तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा कमी जास्त करू शकता. मसाला व्यवस्थित या आंब्याच्या फोडीला लागलेला आहे, बघू शकता. आता यावरती थंड झालेलं तेल घालायचं आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करूयात. आणि त्याचबरोबर आपण मोहरीची डाळ वगैरे तळून ठेवली होती ना ते टाकायचं आहे. ते पण थंड झाल्यानंतरच टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं हाताने. आता आपण बरणीमध्ये याला भरून घेऊ. तर अशा प्रकारची चिनी मातीची बरणी मी घेतलेली आहे. व्यवस्थित धुवून स्वच्छ कोरडी करून मगच बरणीमध्ये आपल्याला हे लोणचं भरायचं आहे. तर आता भरून घेते मी लोणचं बरणीमध्ये. तर बरणीमध्ये मी लोणचं भरून घेतलेलं आहे आणि राहिलेलं लोणचं मी दुसऱ्या बरणीमध्ये भरलेलं आहे. तुम्हाला जर वाटते ना थोडंसं कमी तेल आहे तर तुम्ही थोडंसं तेल वरतून टाकू शकता. गरम करा, थंड करा आणि मग तेल यावरती टाका.
चिनी मातीच्या बरणीचे झाकण जरा थोडेसे लूजच असतात, त्यामुळे काय करायचं, वरतून कपडा बांधायचा. कपडा बांधल्याने काय होतं, हवा जात नाही, धूळ जात नाही आणि आपलं लोणचं लवकर खराब होत नाही. त्यामुळे असा कपडा लावून ठेवा. ज्यावेळेस तुम्हाला लोणचं काढायचं आहे त्यावेळेस काढा आणि परत असा कपडा बांधून ठेवा. जास्त वेळ हवेमध्ये असं लोणचं नाही ठेवायचं, त्यामुळे आपलं लोणचं बऱ्याच दिवस टिकतं. तुम्हाला चिनी मातीची बरणी जर नसेल वापरायची तर तुम्ही काचेची बरणी पण वापरू शकता. ज्यावेळेस तुम्ही लोणचं काढणार असाल ना त्यावेळेस चमचा जो आहे ना तो कोरडा वापरा आणि फास्ट काम करा आणि लगेच झाकून ठेवून द्या. आता आपण सुरुवातीला जे लोणचं केलं होतं ना ते बरणीमध्ये भरू. बरणी स्वच्छ पाहिजे, कोरडी पाहिजे, चमचा पण कोरडा पाहिजे, पाणी वगैरे नाही पाहिजे कुठेही. आता लोणचं व्यवस्थित खालून वरून हलवून घेऊ आपण आणि मग बरणीमध्ये भरू. खूप छान चविष्ट हे लोणचं होतं. आंबट, गोड आणि तिखट तिन्ही चवीचं हे लोणचं आहे. तर हे व्यवस्थित बरणीमध्ये आपण भरून घेऊ.
आपले मस्त असे आजचं लोणचं तयार झालेलं आहे. एकाच बरणीमध्ये बसलं नाही म्हणून मी दोन बरण्यामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही एकाच बरणीमध्ये पण भरून ठेवू शकता आणि खूप सोपी पद्धत आहे, छान आहे, मस्त हे लोणचं होतं. तुम्ही नक्की करून बघा. आठ ते दहा दिवसानंतर हे थोडं थोडंसं मुरायला चालू होतं, त्यानंतर तुम्ही तुम्ही हे लोणचं खायला घेऊ शकता आणि खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान चव लागते ह्या लोणच्याची, तर तुम्ही नक्की करून बघा. जास्त प्रमाणात न करता थोडंसं अर्धा एक किलो लोणचं तुम्ही आधी बनवून बघा, आवडलं तर नंतर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये पण बनवू शकता. तर तुम्हाला आजची लोणच्याची रेसिपी आवडली का? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन ब्लॉगमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.